आता सर्वांचं एकत्रीकरण आणि मग सर्वांना समान वितरण. म्हणजे काय करावं, ज्यांच्याकडे अधिक स्टॉक असेल त्यांनी अधिक स्टॉक आपली कौटुंबिक जबाबदारी पार पाडून समाजाच्या सेवेला लावावा, देशाच्या सेवेला लावावा, दीनदुःखिताच्या सेवेला लावावा. आपली कौटुंबिक जबाबदारी पार पाडायची, कुटुंब उघडं पाडायचं आणि बाहेर देत सुटायचं असंही नाही. तुमची कौटुंबिक जबाबदारी पार पाडा आणि तुमच्याकडे अधिक असलेली संपत्ती ही समाजाच्या सेवेला लावा, देशाच्या सेवेला लावा, मंदिराच्या सेवेला लावा, अन्नदानाला लावा, गोरगरिबांच्या सेवेला लावा, चांगल्या कार्याला लावा. ही विषमता संपवा. सध्या विषमतेची भयानक दरी झाली. काही अतिशय सुखी आहेत आणि काही अत्यंत दुःखी आहेत. काहींना असं झालंय काय काय खावं, आणि काहींची ही परिस्थिती आता काय खावं, घरात ज्वारीचा दाणा शिल्लक नाही. काहींना असं झाले पैसे ठेवावेत कुठे, देशातल्या बँका कमी पडतात म्हणून परदेशात नेऊन ठेवावं लागतं. आणि काहींना अशी परिस्थिती आहे की विष घ्यायलाही पैसे जवळ नाहीत, विष खाऊन मरावं पण विष घ्यायलाही पैसे नाहीत. तर ही भयानक विषमता देशामध्ये निर्माण झालेली आहे. तर ही विषमता जाण्याकरता पहिल्यांदा काय करायचं, सर्वांचं एकत्रीकरण, सर्वांचं एकत्रीकरण करा आणि पुन्हा सर्वांना सारखं वाटा, सर्वांना सारखं द्या. म्हणून ही विषमता घालून समानता येण्यासाठी संतांनी हे लक्षात घेतलं. अगोदर 7 दिवसात तुम्ही काही सांगा, पण समारोप सप्ताहाचा करताना काल्याच्या प्रसंगातून समारोप करा. ही विषमता गेली पाहिजे, समता निर्माण व्हायला पाहिजे, सर्वांना सारखं पोच झालं पाहिजे. तेव्हा ही विषमतेची दरी घालून सर्वांना सारखं मिळण्याकरता ही योजना राबवा. काल्याची योजना भगवंताने सर्वांचं एकत्रीकरण केलं, सर्वांचं एकत्रीकरण केलं, त्याचा समान मुद्दा तयार केला आणि सर्वांना सारखं दिलं. तसं अधिक स्टॉकवाले येऊ द्या, सर्वांचं येऊ द्या, सर्वांचं एकत्र होऊ द्या आणि सर्वांना ते सारखं द्या की सर्वांना समाधान होईल. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. आणि सर्वात शेवटी हे सांगून हे विचार मनात घेऊन जावं आणि सर्वांचं सुख हे घडलं पाहिजे. याकरता आपण आपली संपत्ती, आपल्याकडे अधिक असलेला भाग आपण देशाच्या सेवेला लावला पाहिजे, दीनदुःखिताच्या सेवेला लावला पाहिजे, सर्वांपर्यंत पोचलं पाहिजे. तेव्हा काल्याच्या ह्या माध्यमातून काल्याचे विचार भगवंताच्या लक्षात घेऊन अशी योजना राबवा. हे विचार ग्रहण झाले की तुम्ही समाजात पुढे हे चांगलं करू शकाल. म्हणून शेवटी सांगितलेलं ध्यानात राहतं, अगोदरचं ध्यानात राहत नाही. मग शेवटी जाता जाता गाडी स्टार्ट झाली, गाडी जाता जाता म्हणतो परवा या बर का, ते ध्यानात राहतं शेवटी सांगितलेलं. म्हणून काल्याच्या माध्यमातून ही योजना समाजापर्यंत पोहोचवायचं काम करा. म्हणून सर्वांचं एकत्रीकरण आणि सर्वांना समान वितरण करून देवाने काल्याची योजना राबवली. म्हणून आपणही आज या महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त हा काला संपन्न करून आपणही आपले विचार जीवनात असे धारण करावेत की आपल्यापासून सर्वांना सारखं सुख मिळालं पाहिजे. जितकं सर्वांना सुख देता येईल, सर्वांचं दुःख घालवता येईल, तेवढे आपण प्रयत्न करावेत. संतांचे अशी अभंग, संतांचे विचार नजरेसमोर ठेवून सर्वजण या विचाराचे पायी बनून आनंदाचे सम्राट होत. भगवंताने ते काला एकत्र केला, मध्यभागी उभे राहिले, सर्वांना सारखं वाटलं आणि विनोद वचनाने हसवत हसवत सर्वांना कसा तो आनंद दिला. शुकाचार्य श्रीमद भागवतात त्याचं वर्णन करतात. बिभ्रद्वेणुं जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणौ मसृणकवलं तत्फलान्यंगुरीषु तस्मिन् तिष्ठन्मध्ये स्वपरि सुहृदो हासयन् नर्मभिस्वैः स्वर्गे लोके मिशति बुभुजे यज्ञभुग्बालकेलिः. पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय.
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
झालेली सेवा भगवंताच्या चरणी, योगेश्वराच्या चरणी, महाराजांच्या चरणी समर्पित करून एकच करुणा भागतो. तुम्हा सर्वांच्या अंतकरणात ते सद्विचार निर्माण व्हावेत, ते रुजावेत आणि आपण सर्वजण या विचाराचे पाईक बनून संतांची आजची अशी वचनं लक्षात घेऊन त्याप्रमाणे आपलं जीवन बनवण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या अभंगानुसार आपलं जीवन व्यतीत करू लागलो की आपण नक्की तरणार म्हणजे तरणार. तुकोबारायांच्या अभंगाने दगडांना तारले, आपल्याला का नाही तारणार? जळी दगडासहित भया तारिल्या जैशाला या. दगडाला तारणारे अभंग आहेत ते आपल्याला नक्कीच तारतील, पण आपण तसं दगड तरी बनलं पाहिजे ना. दगड कोणते तरले? वह्यांना बांधलेले, आजूबाजूला पांगलेले मोकार दगड नाही वर आले, ते तसेच बुडालेले राहिले, उलट ते आणखी शेवाळले. त्यांनी दुसऱ्यांना घसरून पाडलं आणि बुडवलं त्या दगडा. दगड तेच वर आले वह्यांना बांधलेले. तसं आपल्याला जर वर यायचं असेल तर आपणही अभंगाशी बांधिलकी करा, अभंगाप्रमाणे आपलं जीवन बनवा, हेच अभंग आपल्याला तारतील. म्हणून दगडाला तारणाऱ्या अभंगांचं दगडावरच करून चिरस्मारक व्हावं, ते जिथे तरले त्या तारक जागेवर व्हावं. म्हणून गाथा मंदिराची योजना देहूला राबवण्यात आली. त्याच डोहाच्या कडेला, त्याच प्रासंगिक प्रासादिक जागेवर या अभंगांचं शिलालेख स्वरूपात जागतिक कीर्तीचं मंदिर बनलेलं आहे. अभंगाचंच मंदिर ते बनलेलं आहे. काशीला मानस मंदिर आहे, अयोध्येला वाल्मिकी रामायण मंदिर आहे आणि महाराष्ट्रात देहूला गाथा मंदिर आहे आणि पैठणला गीता मंदिर आहे. या अक्षराचं मंदिर या प्रकारे ती अक्षर आपण समोर ठेव. तुका म्हणे पहा शब्दाचे हा देव, हे शब्द हे देव आहे. म्हणून त्यांचं शब्दांचं मंदिर, त्या अक्षरांचं मंदिर हे उभं राहिलेलं आहे. मोठं हेच आपण समोर ध्येय ठेवून त्याप्रमाणे आपलं जीवन बनवण्याचा आपण प्रयत्न करावा. माझे सर्वांना विनंती आहे. आता बीजेचा सोहळा जवळ आलेला आहे. आपण पंढरपूरला जातो, आळंदीला जातो, इथेही येतो, देहूला येत नाही, हा मोठा दोष. देहू आपल्या वारकरी संप्रदायाचं कलशस्थान आहे. तेव्हा कळसाला देहूला आलं पाहिजे. देहूला आल्याशिवाय वारी पूर्ण होत नाही. जो देहूला येत नाही तो हाफ वारकरी.
देहूला येईल तो पुरा वारकरी. मी कशावरून म्हणतो, तुकोबारायांना कळस म्हटलं की नाही? मला सांगा, मंदिराला पूर्णता केव्हा? कळस बसवला जाईल तेव्हा. जोपर्यंत कळस बसवला जात नाही तोपर्यंत मंदिर अपुरं. मग म्हणतात पाटील सरपंच जरा महाराज लक्ष द्या, लोक नाव ठेवत आहेत, कळस बसवा ना, तेवढं पूर्ण करा. म्हणजे कळस बसवल्यानंतरच मंदिराला पूर्णता. देऊळाच्या कामा कळस, तसं देहूला आल्यावरच वारीला पूर्णता आहे. आणि यावेळची वारी एक विशेष आहे बरं का. या वारीला तुकोबारायांच्या सदैव वैकुंठगमन सोहळ्याला 375 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी हा सदैव वैकुंठगमन सोहळा आहे या वर्षाचा. आणि तो शेवटचा आठवडा आहे बीजेचा. बीज झाली का दुसऱ्या दिवशी 376वं वर्ष सुरू होणार. म्हणून असा सदैव वैकुंठगमनाचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सोहळा आहे. तेव्हा या गाथा मंदिरावर या, तिथे त्या अभंगाचं सुंदर असं अनुष्ठान गाथापर्यंत ताला स्वरात चालीत होत आहे. आणि यावर्षी एक विशेष म्हणजे तुकोबारायांचं चरित्र आपल्याला गाथा मंदिरावर तयार केलं. परमपूज्य हरिभक्तपरायण रामभाऊ महाराज राऊत यांच्या मुखातून 10 दिवस आपल्याला तिथे तुकोबारांचं चरित्र ऐकायला मिळणार आहे. म्हणून 7 तारखेला 7 मार्चला मुक्कामी यायचं. 8 मार्च ते 17 मार्च असा हा गाथा मंदिरावर गाथा पारायण सोहळा 11 दिवसाचा अयोध्येप्रमाणे होणार आहे. 10 आणि आदला दिवस 7 तारखेला मुक्कामी आलं पाहिजे, तिथे 7 तारखेलाही कार्यक्रम राहणार. तर आपण हा एक वेगळा आगळा वेगळा आनंद आपल्याला प्राप्त होणार आहे. तर आपण सर्वांनी जरूर तिथे या अशी आपल्याला सर्वांना विनंती आहे. तिथे अनेक योजना राबवल्या जात आहेत, ते सर्व आपल्या लक्षात येतील. 35-40 कोटीची तिथे कामं झालेली आहेत. मंदिर झाले, अन्नपूर्णा सदन झाले. तिथे दर्शनाला आलेल्या भाविकांना रोज जेवण असतं. दररोज दुपारी 12 ते 2 या वेळेत आलेल्या भाविकांना जेवण दिलं जातं. 500-700 लोक रोज जेवत आहेत. रविवारी सुट्टीच्या दिवशी तर 1000-1200 असतात. असं नित्य अन्नदान तिथे 2012च्या गुढीपाडव्यापासून सुरू आहे. तसंच वारीतलं सोहळ्यातलं अन्नदान तिथं 5-7 हजार लोक असतात. आणि त्याचप्रमाणे आरोग्यदान आहे, अन्नदान आहे, आरोग्यदान आहे. दर बुधवारी आयुर्वेदिक पद्धतीप्रमाणे शारीरिक चिकित्सा केली जाते आणि मोफत औषधोपचार केले जातात. गुरुवारी ॲलोपॅथिक पद्धतीप्रमाणे चिकित्सा करून मोफत औषध दिली जातात.
प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी नेत्रचिकित्साही केली जाते आणि मोतीबिंदू वगैरे असेल तर मोफत ऑपरेशन वगैरे केलं जातं. असं आरोग्यदानही आहे आणि ज्ञानदान आहे. ते अभंग तिथे दगडावर करून लावले, ते जगाच्या हृदयावर कोरायचे. म्हणून जगाच्या हृदयावर कोरण्याकरता जगाच्या भाषेत गेलं पाहिजे, म्हणजे जगापर्यंत पोहोचवता येईल. म्हणून संस्कृत, इंग्रजी, हिंदी, मराठी चारही भाषेत मुलांना शिक्षण देणार असं गुरुकुल पद्धतीने विद्यालय तिथे सुरू आहे. तर या प्रकारे ते ज्ञानग्रहण करून तिथे जगापर्यंत पोहोचवण्याचा आपल्याला असा प्रचार प्रसार करायचा आहे. तिथे मुलांची राहण्याची सोय, जेवणाची सोय, शिक्षणाची सोय आहे. कोणी 7 वर्ष 10वी पास झालेल्याला प्रवेश आहे. 11वी ते 17वी हे जे शालेय शिक्षण असतं त्याच योग्यतेचं संस्कृत माध्यमातून शिक्षण आध्यात्मिक पद्धतीने तिथे दिलं जातं आहे. 5 वर्षात तो शास्त्री होणार, त्याला BAची मान्यता राहणार. 7 वर्षात तो आचार्य होणार, त्याला MAची मान्यता असणार, शासकीय प्रमाणपत्र प्राप्त होणार. कारण काशीचं जे संपूर्णानंद विश्वविद्यालय आहे त्या विश्वविद्यालयाशी आपण संपर्क जोडले, संबंध जोडलेला आहे आणि बहिस्थ परीक्षा त्या विद्यालयाची आपण देतो. त्यामुळे त्यांच्यापासून आपल्याला सर्टिफिकेट प्राप्त होऊन या योग्यतेचं शिक्षण होणार आहे. असं 7 वर्षात तिथे मुलांना शिक्षण दिलं जातं आहे. आणि वारकरी संप्रदायाची सर्व अंगभूत साधना ज्या ज्या आहे, नियमाने महिन्याची वारी आळंदीची आहे, आषाढी कार्तिकी दोन्ही वाऱ्या पंढरपूरच्या आहेत, पायी वारी आहे. या प्रकारे काकड्याचं भजन आहे, नियमाने भगवा भजन, पखवाज, गायन या सर्व बाजूने तिथे शिक्षण दिलं जातं आहे. कोणी म्हणेल मग 7 वर्षात एवढं म्हणजे मग फी तर भरपूर असेल. लक्षात घ्या, एक नया पैसा नाही, एक नया पैसा नाही. राहणं मोफत, जेवण मोफत, शिक्षण मोफत. मुलांनी फक्त एक करायचं काय, अभ्यास, आणि तो त्यांनीच केला पाहिजे. त्यांनी तो अभ्यास करायचा आणि त्यांच्या बाकीच्या गरजा आपण भागवायच्या ट्रस्टने. तर याप्रमाणे तिथे गाथा मंदिरावर हे चाल.